एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुस्लिम युवक व युवतींचा वधू वर सूचक मेळावा मोठ्या उत्साह साजरा. M S Marathi news network Islampur मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक बावीस येथील मुस्लिम युवक व युवतींचा मेळावा येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा क्रमांक तीन इस्लामपूर येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. वाळवा व शिराळा तालुक्यातील युवक व युवती व त्यांचे पालक मोठ्या संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित होते. सकाळपासून मेळावा ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन युवानेते मकसूद भाई भादी यांनी केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सांगली जिल्हा शिवसेना समन्वयक गौरव भाऊ नायकवडी व माजी नगरसेवक कपिल देवीचंद ओसवाल अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक बशीर मुल्ला, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्ष तहसीन आत्तार, शिवसेना युवानेते अमीर हवलदार, ओबीसी संघटनेचे अध्यक्ष जावेद इबुसे, अनिस मोमीन, बालम मोमीन, मोहसिन पटवेकर उपस्थित होते. यावेळी बोलताना गौरव भाऊ म्हणाले, मुस्लिम समाज हा कायम सरळ मार्गाने व मेहनतीने चालणारा समाज आहे. सदर मुस्लिम समाज वधू वर मेळावा घेतलेला हा कौतुकास्पद आहे. अशाच प्रकारे इस्लामपूर व वाळवा तालुकासाठी शिवसेना कायम तत्पर राहील. माजी नगरसेवक कपिल ओसवाल म्हणाले, माझ्या राजकारण व समाजकारणामध्ये कायम माझ्या पाठीशी मुस्लिम समाज हा भक्कमपणे उभा राहतो. समाजाच्या विकासासाठी आम्ही कायम तत्पर राहू, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना मुल्ला सरांनी केली. यावेळी तन्वीर संदे, आयुब पठाण, शरीफ शिकलगार, अरमान मुल्ला, मुद्दसर पठाण, साद दिवान, सलमान मोमीन, समीउल्ला मोमीन, वसीम तांबोळी, रेहान महालदार, जुबेर तांबोळी, सादिक हवलदार, सलमान मुल्ला, सोन्या पटेल आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.